आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
महाराष्ट्र शासनानं प्रतिबंधित असणाऱ्या अवैध सुगंधित तंबाखू, पान मसाला, गुटखा, हुक्का फ्लेवर आणि सिगरेट विकण्याच्या आरोपाखाली विविध कलमान्वये गुन्हे दाखल असलेल्या आरोपीला ५वे जॉईंट न्यायाधीश आर. एस. सारूक यांच्या न्यायालयानं जामीन मंजूर केला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं की, डाबकी रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक इसम महाराष्ट्र शासनानं प्रतिबंधित केलेल्या सुगंधी तंबाखूसह सिगरेट, हुक्का फ्लेवर आणि गुटख्याची चोरून विक्री करत असल्याची माहिती मिळाली. सूत्रांकडून मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे डाबकी रोड पोलिसांनी छापा टाकून मोहम्मद तारीफ मोहम्मद मकसूद याला त्याच्या पानपट्टीच्या दुकानावर मुद्देमालासह अटक केली. आरोपी तारीफवर अन्न व औषधी तसेच गुटखा प्रतिबंधित विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले. त्यानंतर आरोपी विरुद्ध असणारे दोषारोपपत्र न्यायालयात दाखल करण्यात आले. आरोपीच्या वतीनं विधिज्ञ संजय कमल अशोक देशमुख, विधिज्ञ अभिषेक आराधना रमेशचंद्र गौतम, विधिज्ञ अभय आराधना रमेशचंद्र गौतम, विधिज्ञ प्रणव मारके पाटील, ओम मते, शेख सोहेब यांनी काम पाहिले. आरोपीच्या विधिज्ञांचा प्रभावी युक्तिवाद आणि तर्कसंगत डिफेन्स लक्षात घेऊन न्यायाधीश महोदय यांनी 15,000च्या जात मुचलक्यावर आरोपीला जामीन मंजूर केला.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.